बीडसह राज्यात गाजत असलेल्या संतोष देशमुख खून प्रकरणातील खंडणी गुन्ह्यातील आरोपी म्हणून वाल्मिक कराड यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. विशेष म्हणजे कालच मोकोका अंतर्गत असलेल्या कारवाई संदर्भात जिल्हा सत्र न्यायालयात याच्यावर सुनावणी झाली आणि या सुनावणी दरम्यान सरकारी वकील बाळासाहेब कोल्हे व आरोपीचे वकील अशोक कवडे यांच्यात युक्तिवाद झाला आणि वाल्मिक कराडला 14 दिवसाची न्यायालयीन कोठडी मिळाली. त्याचबरोबर आज खंडणी गुन्ह्याची आज केज न्यायालयात सुनावणी होती. मात्र आरोपीचे वकील अशोक कवडे यांनी वाल्मिक कराडच्या जामिनासाठी जो अर्ज केला होता तो मागे घेण्यात आला आहे. कारण जर या ठिकाणी जामीन अर्ज फेटाळला तर सर्वोच्च न्यायालयापर्यंत देखील जामिनासाठी अर्ज करावा लागेल अशी यातून माहिती मिळत आहे. त्यामुळे वाल्मिक कराडचा जामिनाचा अर्ज मागे घेण्यात आला आहे. मात्र याची पुढील सुनावणीची तारीख अजून मात्र कळालेली नाही. याविषयी आरोपीचे वकील अशोक कवडे थोड्या वेळातच याविषयी माहिती देतील. सरकारी वकील जितेंद्र शिंदे यांनी प्रसारमाध्यमांशी बातचीत केली. काय म्हणतात जितेंद्र शिंदे हे आपण पाहूयात.
आज विद्यमान न्यायालयाने आर्ग्युमेंटसाठी सुनावणीसाठी तारीख दिलेली होती, परंतु जे डिफेन्स काउन्सिल आहेत कवडे साहेब, त्यांनी जे आरोपीच्या वतीने तो जे जामीनचा अर्ज आहे तो विड्रॉल करून घेतलेला आहे, म्हणजे काढून घेतलेला आहे. त्याच्यामुळं
नेमकं काय कारण असू शकतं?
नाही, त्या विड्रॉल प्रोसेसमध्ये काही कारण नाही आहे, त्यांनी फक्त काढून घेतलेला आहे.
आणि मात्र दोन वेळेस त्यांनी स्वतः सुनावणी लांबवली होती. या अगोदर देखील तुम्ही हजर होता, मात्र मागच्या वेळेस दोन वेळेस सुनावणी लांबवली होती.
तुम्ही तयारी कशा पद्धतीने केली होती?
पूर्ण आमची तयारी होती ना की जामीन अर्जाला आमचा पूर्ण विरोध होता, आमचे पूर्ण ग्राउंड होते, आम्ही त्याप्रमाणे मान्य न्यायालयात आमचा से दाखल केला होता आणि पूर्ण आमचा विरोध होता.
कुठले मुद्दे होते की ज्यामुळे?
नाही, आता ते काय विड्रॉलच झालं ना, त्याच्यामुळे तो विषय राहिला.
म्हणजे जामीन मिळणार नाही असं म्हणल्यामुळेच त्यांनी विड्रॉल करून गेलं असं काय असं?
नाही, विड्रॉल प्रोसेस दाखल केली त्यांनी आणि ते विड्रॉल करून घेतलेलं आहे.